SANGLI जिल्ह्यात लढती चुरशीच्या आणि अंदाज धक्कादायक निकालांचे. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यातील आठ मतदारसंघात एकतर्फी वाटणारी निवडणूक नेत्यांच्या सभा आणि राजकीय डावपेचाने चुरशीची झाली आहे. SANGLI तासगाव, कवठे महांकाळ, शिराळा, जत आणि खानापूर मतदारसंघात धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. SANGLI जिल्हा हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील म्हणून ओळखला जातो आणि जिल्ह्यातील मतदार हा सजग आणि सुज्ञ आहे. त्यामुळे अनेकदा प्रस्थापित नेतृत्वाला धक्के दिल्याचा प्रत्येक मतदारसंघाचा वेगळा इतिहास आहे. लोकसभेला SANGLIसह विविध जिल्ह्यांमधील मतदारांनी महाविकास आघाडीला कौल दिला होता. त्यामुळे सगळ्यांनाच विधानसभा निवडणुकीची उत्सुकता होती. बावीस ऑक्टोबरला विधानसभा निवडणुकीचे आदेश आले, त्यावेळी जागा वाटपाची उत्सुकता होती. मात्र लोकसभेला जिल्ह्यातील जागा भाजपाने गमावली. त्यामुळे जिल्ह्यातील आठ मतदारसंघात जागा वाटप करताना महायुतीने प्रत्येक मतदारसंघात दिग्गज उमेदवार देण्याची रणनीती आखली. त्यानुसार इस्लामपूर आणि तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात भाजपच्या नेत्यांना ऐनवेळी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर उभे करण्यात आले. तसेच जत वगळता उर्वरित सात मतदारसंघातील बंडखोरी मागे घेण्यात त्यांना यश आलं आणि याउलट महाविकास आघाडीतील नेत्यांना SANGLI आणि खानापूर मतदारसंघातील बंडखोरी थोपवता आली नाही. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील चित्र तीनशे साठ डिग्रीमध्ये बदलल्याचा धक्कादायक निकाल लागू शकतो. Bureau report, S B N Marathi, Sangli.